शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला होता. आणि यांच्या या प्रवेशानंतर ठाणे ग्रामीण जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, येथे मोठ्या प्रमाणात विविध पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे शिवसेनेसोबत जोडले जात आहेत. आणि अशातच राष्ट्रवादी डहाणू विधानसभा अध्यक्ष पिंटू नरेंद्र रिंजड यांनी देखील निलेश सांबरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत असंख्य राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी देखील निलेश सांबरे यांच्या कार्याने प्रेरित होऊन शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे.
आज एक माणूस मोठा होऊन नाही चालणार, आपल्याला पूर्ण समाज मोठा केला पाहिजे. आदिवासी समाज फक्त निवडणुकापुरती वापरून नाही चालणार. आदिवासी समाजाला जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत ते अधिकार आपल्याला मिळवून द्यायचे. एक आमदार, एक खासदार, एक अध्यक्ष, एक सभापती होऊन समाज पुढे नाही जाणार. घराघरातला पोरगा प्रशासनामध्ये मोठा अधिकारी झाला पाहिजे. अगदी न्यायाधीश आपले झाले पाहिजे, सीए झाले पाहिजे, IITला इंजिनियर आपले झाले पाहिजेत. त्या दृष्टीने गावागावात जाऊन विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना स्वप्न दाखवा. किती दिवस आपण पीडित राहायचं? कुठला पण प्रकल्प आला का आदिवासींवर अन्याय, कुठलाही प्रोजेक्ट आला का तिथे आदिवासींवर अन्याय. शिक्षणाच्या शाळा ज्या आदिवासी भागात आहेत तिथे शिक्षकच नाही. हे किती दिवस चालणार आहे? दवाखान्यात डॉक्टरच नाही. या सगळ्या गोष्टीत आपल्याला बदल करायचा आहे. त्यामुळे नुसतं जिजाऊ चालून नाही चालणार, तर प्रशासनही आपल्या बरोबर पाहिजे. म्हणून आपण शिवसेना या पक्षामध्ये सर्वांनी प्रवेश केलेला आहे का आपल्याला सरकारी यंत्रणा पण हलली पाहिजे आपल्या फोनने. हा, विविध पदं तुम्हाला द्यायला लावू, ज्याला त्याला गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती शिवसेनेची पदं मिळतील आणि तुम्हाला पण स्वतःचा ताकद निर्माण होईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना आणि जिजाऊ मिळून जास्तीत जास्त कसे आपण सोबत जाता येईल. युती झाली, वरिष्ठांचा निर्णय झाला तर युतीच्या पद्धतीने होईल, परंतु आपल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल. उद्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद जिथे जिथे तयारी आहे, तिथे तिथे ताकद दाखवते, तिथे तिथे आपली 100% तयारी आहे.